S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलिसांनी अठरा लाख पंच्याण्णव हजार सहाशे वीस रुपयांचा गुटखा जप्त केलाय. तालुक्यातील साकूरच्या दिशेनं रणखांब फाट्यावर अवैध पद्धतीनं गुटखा घेऊन येणार असल्याची माहिती घारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना मिळाली. तर उपनिरीक्षक अजय कवठे, हेड कॉन्स्टेबल नारायण ढोकळे, सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर, महादेव हांडे यांनी साकूर फाटा ते साकूरच्या दिशेनं साकूरकडे येणाऱ्या इनोव्हा क्रिस्टा गाडी एम एच सतरा बी एक्स शून्य शून्य सत्त्याण्णव या गाडीला थांबण्याचा इशारा केला. तर पोलिसांनी या गाडीची पाहणी केली असता या गाडीमध्ये सुगंधी तंबाखू आणि पान मसाला मिळून आलाय. विशेष म्हणजे बलात्काराच्या गुन्ह्यात जेलमध्ये असलेल्या आरोपीच्या इनोव्हा कारमध्ये लाखो रुपयांचा गुटखा आढळलाय आणि तो पोलिसांनी जप्त केलाय. गाडीवरील चालक निजाम सुलतान शेख राहणार जांबूत, त्याचबरोबर त्याचा साथीदार मनोहर भाऊसाहेब काळे राहणार आंबी खालसा हे या गाडीमध्ये गुटखा घेऊन जात असताना पोलिसांनी पकडलेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली घारगाव पोलिसांनी पठार भागातील मोठ्या गुटखा व्यावसायिकाच्या मुसक्या आवळल्यात. तालुक्याच्या पठार भागामध्ये गुटखा माफियांचं मोठं रॅकेट असून पोलिसांनी सर्वात मोठी कारवाई केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.